सार्थ श्री दासबोध. समास तिसरा, दशक 17वा. श्रवण निरूपण. श्रीराम. थांबा थांबा, ऐका ऐका, आधीच ग्रंथ सोडू नका, सांगितले ते ऐका सावधपणे. श्रवणामध्ये सार श्रवण, ते हे अध्यात्म निरूपण, सूचित करून अंतःकरण ग्रंथामध्ये विवरावे. श्रवण मननाचा विचार, निज ध्यासे साक्षात्कार, रोकडा मोक्षाचा उधार बोलोची नये. नाना रत्ने परीक्षिता अथवा वजने करिता, उत्तम सोने पुटी घालिता सावधान असावे. नाना नाणी मोजून घेणे, नाना परीक्षा करणे, विवेकी मनुष्यासी बोलणे सावधपणे. जैसे लखोलीचे लाखोलीचे धान्य, निवडून वेचिता होते मान्य, सगट मानिता मान्य देव क्षोभे. एकांती नाजूक कारभार, तेथे असावे अति तत्पर, तयाच्या कोटी गुणे विचार अध्यात्म ग्रंथी. काही कहण्या कथा गोष्टी पवाड, नाना अवतार चरित्रे जाड, त्या अवस्थामध्ये जाड अध्यात्म विद्या. गतगोष्टीस ऐकिले, तेणे काय हातास आले, म्हणती पुण्य प्राप्त झाले, परिते दिसे नाकी. तैसे नव्हे अध्यात्मसार, हा प्रचितीचा विचार, कळता अनुमानाचा संहार होत जातो. मोठे मोठे होऊन गेले, आत्म्याकरिताच वर्तले, त्या आत्म्याचा महिमा बोले ऐसा कवणू. युगान युगे कटाएक, चालवितो तिन्ही लोक, त्या आत्म्याचा विवेक पाहिलाच पाहावा. प्राणी आले आणि येऊन गेले, ते जैसे जैसे वर्तले, ते वर्तणुकेचे कथन केले इच्छे सारिखे. जेथे आत्मा नाही दाट, तेथे अवघे सरसपाट, आत्म्या विण बापुडे काष्ठ काय जाणे. ऐसे वरिष्ठात्मज्ञान दुसरे नाही या समान, सृष्टीमध्ये विवेकी सज्जन तेची हे जाणती. पृथ्वी आणि आपतेज याचा पृथ्वीमध्ये समज, अंतरात्मा तत्वबीज ते वेगळेची राहिले. वायोपासून पैलीकडे जो कोणी विवेके पवाडे, जवळीच आत्मा सापडे तया पुरुषासी. वायो आकाश गुणमाया, प्रकृती पुरुष मूळमाया, सूक्ष्मरूपे प्रचित यया कठीण आहे. माया देवीच्या धांदली, सूक्ष्मी कोण मन घाली, समजला तयाची तुटली संदेह वृत्ती. मूळ माया चौथा देह, झाला पाहिजे विदेह, देहातीत होऊन राहे धन्य तो साधू. विचारे ऊर्ध्व चढती तयासीच ऊर्ध्व गती. एरा सकळा अधोगती पदार्थ ज्ञाने. पदार्थ चांगले दिसती परिते सवेची नासती. अतिभ्रष्ट ततो भ्रष्ट होती लोक तेणे. या कारणे पदार्थ ज्ञान य नाना जनसीचा अनुमान. सर्व सांडून निरंजन धुंडीत जावे. अष्टांग योग पिंड ज्ञान त्याहून थोर तत्वज्ञान. त्याहून थोर आत्मज्ञान ते पाहिले पाहिजे. मूळ मायेचे शेवटी हरिसंकल्प मुळी उठी. उपासना योगे मिठी तेथे घातली पाहिजे. मग त्या पैलीकडे जाण निखळ ब्रह्म निर्गुण. निर्मळ निश्चळ तयाची खूण गगना सारिखी. येथून तेथवरी दाटले प्राणीमात्रास भेटले. पदार्थ मात्री लिगटले व्यापून आहे. तया ऐसे नाही थोर सूक्ष्माहून सूक्ष्म विचार. पिंड ब्रह्मांडाचा संहार होता कळे. अथवा पिंड ब्रह्मांड असता विवेक प्रलय पाहो जाता. शाश्वत कोण हे तत्वता उमजो लागे. करुण अवघा तत्व झाडा सारा साराचा निवाडा. सावधपणे ग्रंथ सोडा सुखी भावे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे श्रवण निरूपण नाम समास तिसरा. श्रीराम श्रीराम श्रीराम.